सोडवीना. एक लंगोट अंगावर वस्त्र पण राहत नाही, एक लंगोट सुद्धा तुझ्या अंगावर राहत नाही.
वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया पुरस्कार प्राप्त दत्त गवई संगीत विशारद ज्योतिष पंडित दत्त साक्षात्कारी श्री ज्ञानमाऊली यांच्या सुमधुर वाणीतून सोलापुरातील सर्व गुरुभक्तांना, दत्तभक्तांना एक आध्यात्मिक पर्वणीचा लाभ मिळत आहे. श्री महालक्ष्मी सिद्धपीठ मंदिर, राघवेंद्र नगर व राम नारायण चंडक विहार, शिवबसव चौक, सैफुल, सोलापूर येथे औदुंबर कल्पवृक्षाच्या छायेत श्री दत्त स्वामी समर्थ मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त श्री ज्ञानमाऊली यांच्या सुमधुर वाणीतून श्री दत्त संप्रदायातील कामधेनू म्हणजे श्री गुरुचरित्र या दिव्य ग्रंथाचे गायन आधारे पारायण होत आहे. कारण दत्तप्रभूंना संगीतमय गायन अतिशय प्रिय असल्याने गुरुचरित्र गायनाचे जागतिक रेकॉर्ड श्री ज्ञानमाऊली यांना प्राप्त आहे. त्यांची सुस्वर दिव्य वाणी आणि मंगलमय सानिध्यात संगीतमय गुरुचरित्र गायनाचा पारायण सप्ताह संपन्न होत आहे. त्या अमृत योगाचा लाभ सर्व गुरुभक्तांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. हा गुरुचरित्र पारायण सप्ताह कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री भानुदास सूर्यवंशी, श्री संजय जाधव, श्री हनुमंत मोतीबने, श्री सुरेश बिराजदार, श्री दत्तात्रय लाळसंगी, श्री गणपत रुपनर, सौ पुष्पा जाधव, सौ दीपाली कुलकर्णी आदी मान्यवरांनी मेहनत घेतली आहे.
दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त.
चौथा प्रश्न रश्मी अनुवाक द्वादशी सप्ताधिक त्रिंशत त्यासी 50 अधिक तुम्ही जाण. नमस्ते रुद्र उत्तम प्रश्न होय जाण. पंचम एकादश अनुवाक जाण सप्ताधिक 20 50 अश्मन्नुर्ज प्रश्नास नव अनुवाक परियस 46 50 त्यास एक चित्ते परियसा. प्रश्न अग्ना विष्णूसी अनुवाकाची जाणे पंचदशी एक न्यून म्हणती द्विजाते. तिसरा प्रश्न उत्सन्न यज्ञ अनुवाक द्वादश धरा खूण 50 द्वय न्यून 50 अस्ति परियसा. चौथा प्रश्न देवासुरा अनुवाक असते त्यासी 12 षष्टीत दोन उपाय कर 50 अस्ति परियसा. यदेके नामे प्रश्न 24 अनुवाक खुण दोन अधिक षष्टी जाण 50 अस्ति परियसा. हिरण्यवर्णा षष्ठ प्रश्न 23 अनुवाक जाण यष्टीमध्ये 6 न्यून 50 अस्ति परियसा. यो वा अयथा नामे प्रश्न 26 अनुवाक जाण षष्टीमध्ये द्वय न्यून 50 अस्ति परियसा. पंचमाष्टक संहितेसी सप्त प्रश्न परियसी अनुवाक 1 शतदासी 20 अधिक विस्तारे त्रीणि अधिक चतुश्शत 50 अस्ति जाण विख्यात. मन करून सावध चित्ता एकावनी कैवले. षष्ठाष्टक संहितेसी प्रथम प्रश्न संहिता परियसी प्राचीन वंशनाम त्यासी एक उणा षष्टीसे 50 अस्ति परियेसी. तिसरा प्रश्न चातवाल एकादशी अनुवाकी माळ 50 षष्टीवरी द्वय पूर्ण तिसरा प्रश्न परियेसी. चौथा प्रश्न यज्ञेन एकादश अनुवाक जाण 50 एकाधिक 50 पूर्ण एकचित्ते पुरियेसा. इंद्रवृत्त नाम प्रश्न एकादश अनुवाक जाण 42 50 पूर्ण पंचम प्रश्नी परियेसा. संवर्गाय नाम प्रश्नासी अनुवाकस्ति एकादशी त्रीणि अधिक 40 50 अस्ति परियेसा. सहावी अष्टके परिपूर्ण त्यासी सहा अधिक अस्ति पूर्ण षष्टी अनुवाकस्ति जाण 33 अधिक 30 50. सप्तमाष्टकाचा प्रश्न नामे 48 मुख्य प्रश्न 44 भरवसी अनुवाक अस्ति विस्तारे. काल आला जवळी, काळ आला जवळी, ग्रासावया ग्रासावया, नको नको मना गुंतू माया जाळी. काळाची या उडी पडेना बाजे, उडी पडेना बाजे, सोडविना तेव्हा, सोडविना तेव्हा, माय बाप, माय बाप मातीत मिळून जाणार आहे. त्यामुळं नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी. काळ आला जवळी, काळ आला जवळी, काळ आला जवळी, सोडवी सोडवीना. एक लंगोट अंगावर वस्त्र पण राहत नाही, एक लंगोट सुद्धा तुझ्या अंगावर राहत नाही. मग अहंकार कशाचा करतोय? माझ्या मुलासाठी, माझ्या नातवासाठी आयुष्यभर सुखाचा आस्वाद घेतला नाही, आनंदानं सुखानं कधी एक क्षण बसला नाही. पैसा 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 पैसा, नुसतं निरंतर त्या पैशाचं स्मरण केलं, त्या पैशाचं ध्यान केलं, पण ज्याचं ध्यान केलं तो पैसा मात्र तुझ्यासोबत आला नाही. नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावळी. अवधूत. त्यामुळं हे मना, आत्ता जागा हो आणि
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री.
इथून गेल्यानंतर ज्या प्रापंचिक गोष्टी कुठेतरी आल्यानंतर सुरुवातीला मन स्थिर होत नाही, वेळ लागतो. जसं अध्याय पुढे पुढे जातात. सर्वात आधी दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा. सोडल्यानंतर थोडीशी जी रिकामी जागा असते, म्हणजे एक श्वास सोडला, पुढचा श्वास घेईपर्यंत जी जागा आहे त्या जागेकडे थोडं लक्ष केंद्रित करायचं आहे. पुन्हा एक श्वास घ्या, श्वास सोडा, हळूवार सोडा. आता श्वास घेऊ नका जोवर तुम्हाला गरज लागत नाही. ही शून्य अवस्था आहे, या शून्य अवस्थेकडे मन एकाग्र करा. पारायण सुरू करताना काही क्षण ही क्रिया करा. पारायणाकडे खूपच छान लक्ष लागायला सुरू होईल. मनात या दरम्यान येणारे कोणतेही विचार, अवांतर विचार येणार नाहीत. अचानकपणे घरची काही कामं आली तरी ते मन हलतं. लोकांना दिसतात की तुम्ही पारायण करताय, तुम्ही वाचन करताय, पण मन भरकटत असतं ना, होतं की नाही? पण माहिती आहे हो तुम्हाला, स्वतःला माहिती आहे ही गोष्ट की आपलं किती लक्ष होतं.